महाराष्ट्रात सध्याला मोठ्या प्रमाणात निवडणुकीचे वारे वाहताना दिसून येते आणि आता आपण पोहोचलोय जिल्हा परिषदेच्या मैदानात, म्हणजे थेट बनवडीमध्ये, आणि दुर्गम भाग मानला जातो आणि याच माध्यमातून जिल्हा परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात दिसून येते. काही दिवसातच आचारसंहिता लागेल आणि कार्यक्रम लागेल आणि याच माध्यमातून थेट पोहोचलोय आपण बनवडीमध्ये. आपल्या बरोबर इथले काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काय मत करतात, कशा पद्धतीने त्यांच्याकडून जाणून घेऊ. अं, काका नमस्कार, काय सांगाल तुम्ही की निवडणुकीची रणधुमाळी लागली, जिल्हा परिषदेचा आखाडा पुन्हा रंगताना दिसून येतोय, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
हा नमस्कार. हा हा तर आमच्या वाठार स्टेशन मतदारसंघात ओबीसी महिला हे आरक्षण आहे. आता ओबीसी म्हटल्यानंतर परंपरागत आपल्याकडे असं आहे की इतर मागास वर्ग म्हणजे बलुतेदार वर्ग असेल किंवा इतर ओबीसीतली सगळी, आता नव्यानं मराठा समाजातील काही लोक ओबीसीत आलेले, त्यांनी काय सर्टिफिकेट घेतली, ती सर्टिफिकेट ही आर्थिक लाभासाठी त्यांची मुलं शासकीय सेवेत जावीत किंवा शैक्षणिकदृष्ट्या त्यांना आरक्षण मिळावं यासाठी आहे. पण याचा गैरफायदा घेऊन जर ओबीसीतला जो समाज आपल्या याच्यात मतदारसंघात साठ टक्क्यापेक्षा जास्त आहे, अशा समाजावर हे करून कुरघोडी करून ओबीसीतनं उमेदवारी करणं हे योग्य नाही. आपल्या मतदारसंघात एका कार्यकर्त्याने आपल्या पत्नीचे नाव देऊन ओबीसीतनं उमेदवारी जाहीर करण्याचा प्रयत्न चालू, त्यासाठी दहावी त्यासाठी दोन तीन कोटी रुपये आज तागायत खर्च केले. प्रत्येक का कार्यकर्त्याच्या घरी जाऊन काय बोलणं चालणं काय होत असेल त्यांचं ते होते आणि माणसं ताटपणे सांगतात की आम्हाला ती काय ओळखत नाही बाकीचं, यांना ओबीसी आहे दाखला आम्ही देणार. तो ओबीसी नाही, तो ओबीसी म्हणजे इतर मागास प्रवर्ग. आपण मागास प्रवर्गात आपण झगडून केलेले म्हणजे मराठा समाजातील लोकांनी, त्यांना राजकीय दृष्ट्या ते करू नये असा मागे एक निर्णय झाला होता कोर्टाचा, त्याच्यावर निश्चित स्पष्ट असे काही आदेश नाहीत. तरी जर कोणी ते करतात तरी नैतिकतेला धरून मागासवर्गीयासाठी ही जागा मोकळी सोडावी. ओबीसीतून त्यांच्या मतदारसंघात ओपन आहे, मतदारसंघ बदलून आमच्यातील ओबीसी किंवा ओबीसी समाजावर अतिक्रमण करण्यापेक्षा अन्याय झाला होतच आहे.
अन्याय होतो का? काय वाटतं ओबीसीवरती अन्याय होतो का?
नुसते ह्या प्रकृतीमुळं, ह्या त्यांच्या प्रवृत्तीमुळं, पैसा आहे म्हणून हा उमेदवार इकडे उमेदवारी देऊ इच्छितो. मग पैसा आहे तर वाठार त्या सातावलमधनं देऊ शकतो ना, काय गरज अडचणीचं काय? पण इथं बघून किंवा इथं पैसेवाला जास्त कुणी माणूस नाही, पण इथं जर ओबीसी समाजातला कुठलाही उमेदवार महायुतीतून म्हणा किंवा स्वतंत्र राहिला तरी त्याच्यासाठी आम्ही वर्गणी जमा करून त्याची टफ फाईट देऊ, प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार करू की ओबीसींनी सावध राहून या वेळेला इतर समाजातील ओबीसीला मान्य करू नये आणि प्रकर्षाने विरोध करावा, विरोधी मतदान करावं.
तुम्हाला काय वाटतं की तुम्ही कोणत्या पक्षाचं काम करता, थोडक्यात काय सांगा?
मी राष्ट्रवादी अजितदादाचा अध्यक्ष आहे. आमच्या पक्षाने तशी काय भूमिका घेतल्याचं कळतंय.
अजितदादा पवार म्हणजे घड्याळाचा तुम्ही अध्यक्ष आहे, तो येणारा उमेदवारही त्याच पक्षाचा घड्याळाचा म्हणून आता प्र- प्रचार करतो.
हा घड्याळच आहे आता.
तुम्ही काय सांगाल, जर तुमच्याच पक्षाचा उमेदवार असेल तर तुम्ही विरोध का विरोधात का जाता?
हा, मी तात्विक, मी प्राध्यापक आहे, राज्यशास्त्र प्रशासन. ज्या ज्या सामा राजकारण म्हणजे सामाजिक न्यायाचं एक साधन आहे. समाजात विशिष्ट घडवून राजकारण करू नये या मताचा मी आहे. तर या दृष्टीने विचार करता पक्षानं जर माझ्यावर तशी कारवाई काय केली ती मी सामोरं जाण्यास तयार, किंवा हे चुकीचंच आहे आणि त्या चुकीच्यासाठी मी कधीही तिथं सहकार्य करणार नाही. ओबीसी बांधवांना सहकार्य करेन एवढं निश्चित सांगतो.
आज तुम्ही घड्याळाचं काम करताय आणि याच माध्यमातून तोही उमेदवार घड्याळाचा आहे. पक्षाचा जर तुम्हाला आदेश आला तर तो तुम्ही मानणार का, त्या उमेदवाराचं काम करणार का?
मी सांगितलं तत्व आणि पक्ष, आमचा पक्ष ओबीसी मागासवर्गीय ह्या सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहे. जर काही स्थानिक नेत्यांनी किंवा जिल्ह्यातील नेत्यांनी स्वार्थापोटी ओबीसी समाजावर अन्याय करायचं ठरवलं तर त्याच्याशी मी सहकार्याने पक्षाच्या तत्वाशी एकनिष्ठ राहीन. जर त्यांच्या अधिकारात त्यांनी मला पक्षातून बाहेर काढलं तरीही मी त्याला काही सामोरा सरळ जाईल, त्यापेक्षा राजकारण नको असं.
तुम्ही तसंच जर झालं, तो उमेदवार येऊन टाकला तर तुम्ही स्वतः या गटातला उमेदवार ओबीसी उभा कराल का, काय सांगा?
मी ओबीसी उमेदवार मी करू शकतो ओबीसींनी किंवा आता त्या आमचा माझा पक्ष राष्ट्रवादी त्याच्यातून आमचा उमेदवार उभा राहणार नाही असं मला सर्वसाधारण दिसतंय. ह्या पक्षासाठी आमचे आमदार महेश शिंदे यांनी महायुतीतर्फे पूर्वीपासून चाललो, आता चिरफाड सगळी झाली, त्या दृष्टीनं जर उमेदवार उभा केला त्या उमेदवारांना पूर्ण पाठिंबा देईल.
त्यांनी सांगितलं की आमचा त्या उमेदवाराला पाठिंबा. काय सांगाल तुम्ही? तुम्हीही या एका पक्षाचं काम करता, थोडक्यात काय सांगाल?
बरोबर आहे त्यांचं, त्यांनी जी उमेदवारी केली, आम्ही ओबीसीच्या पाठीमागे ठाम आहे. आता ओबीसीला एक तर दहा पंचवीस वर्षातून उमेदवारी मिळते आणि सारखी उमेदवारी मिळत नाहीत. आता कोरेगाव तालुक्यात किती गणात दोन किंवा तीनच गटात उमेदवारी दे- दिलेल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे ओबीसीवर अन्याय होणार आहे. इतर समाजांना कुठेही प्राधान्य मिळते, ओपनला कुठं पण उभं राहू शकतो तुम्ही, पण ओबीसीला सारखी सारखी संधी मिळत नाहीत.
मग हा हा जो भाग आहे वरचा सगळा भाग, हा त्या उमेदवाराच्या विरोधात इथला उमेदवार देऊ शकतो का ओबीसी?
देऊ शकतो. दुधनवाडी, बनवडी, आराबोडी या तिन्ही गावातून एक उमेदवार आम्ही देण्याचा निर्णय हा घेतलेलाच आहे.
काय वाटतंय तुम्हाला?
ओबीसीचाच उमेदवार देणार आम्ही, ओपनचा उमेदवार देणार नाही. कुणबी प्रमाणपत्र घेतलेला उमेदवार देणार नाही.
समजा तुमच्या पक्षाने दिला तर त्याचं काम कराल का तुम्ही, काय वाटतंय?
कुणबी प्रमाणपत्रावर नाही करणार आम्ही काम.
कामच करणार नाही. अं, आपण तुम्ही काय सांगाल की यांनी सांगितलं की ओबीसी चा उमेदवार यांना कुणबी प्रमाणपत्र घेतलेला मान्य नाही, तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
आम्हाला बी आमच्या तत्वात ते बसत नाही. कसं आहे, म- बऱ्याच वेळानंतर किंवा एकदा आठ दहा मतदारसंघात एका म- मतदारसंघात आरक्षण मिळतं आणि त्यातून बी जर अशी परिस्थिती असली तर थोडंसं ते आपल्या तत्वात बसत नाही.
आम्ही आमच्या इथून ओबीसी उमेदवाराला म, निवडून द्यायचा प्रयत्न करणार आहे.
याच माध्यमातून समजा दस्तूर खुद्द दस्तूर खुद्द महेश शिंदेंनीच आदेश केला की अशा उमेदवाराचं काम करा किंवा एक उमेदवार असा दिला कुणबी प्रमाणपत्र घेतलेला तर क- तुम्ही त्या उमेदवाराचं काम कराल का?
आणि उचला उमेदवार नको.
काय वाटतंय?
नाही, आमची तशी चर्चा झालेली आहे साहेबांबरोबर. साहेबांना बी ते साहेबांच्या तत्वात बसत नाही. त्याच्यावर ओबीसी संघटना आहे आमच्या इथली, त्यांनी बी, अ, म, निर्णय घेतलेला आहे की बाबा आम्ही अशा पद्धतीचं काम करणार नाही.
करणार काय म्हणत होतो तुम्ही? उचला उमेदवार काय?
हा, तो बाहेरचा उमेदवार मी पहिल्यांदा स्पष्ट केलं, उचला उमेदवार या मतदारसंघात नको.
उचला उमेदवार या मतदारसंघात नको.
हम्म.
मग अं, काय वाटतंय हे पुढे जाऊन आपल्या सातारा जिल्ह्यात कधी जाते समीकरण तेढ पेटलेलं नाही, जर उमेदवार जर असा आला आणि तर पुढे ओबीसी एकत्र येऊन असं काहीतरी जातीय तेढ निर्माण होऊ शकतो का?
हा. हा. त्यामुळे समाजात नक्कीच फार मोठी नाराजी होईल आणि नाराजी चांगली नाही, त्या विकासाला हानी पोचते.
काय वाटतंय?
एखाद्या समाजावर अन्याय केल्यासारखं सतत होत राहतं. आरक्षण एवढ्यासाठी दिलं होतं की त्यांना राजकीय प्रतिनिधित्व मिळावं, राजकीय प्रतिनिधित्वातून त्यांना आर्थिक प्रगती, सामाजिक प्रतिष्ठा उंचावेल असं घडतं. म्हणून त्या दृष्टीनं आम्ही त्याच विचारातून शाहू फुले आंबेडकर यशवंतराव चव्हाण या विचारातूनच चालतो. स्वार्थी राजकारणातून चालणं यात योग्य नाही.
म्हणजे राजकारणावरती अतिक्रमण नको असं तुमचं म्हणायचं.
हा, बरोबर.
आपण होतो बनवडीमध्ये आणि कशा पद्धतीनं हा दुर्गम भागातला दुर्गम भागातलं एक गाव आहे आणि याच माध्यमातून परखड प्र- प्रतिक्रिया सरांनी व्यक्त केली कशा पद्धतीनं त्यांना आरक्षण कशा पद्धतीनं पाहिजे आणि जे आरक्षण दिलेलं आहे शासनानं तेच असं राहावं. कुणबी प्रमाणपत्रकावरती उमेदवार जो येतोय तो यांना मान्य नाही. कॅमेरामॅन आशिष सह मुकुंदराज काकडे, बनवडी.